नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत भारतातील 10 प्रसिद्ध बँका, ज्या आपल्या दैनंदिन आयुष्यात व्यवहारासाठी महत्त्वाच्या असतात. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. Number 1, State Bank of India. State Bank of India ही भारतातील सर्वात मोठी आणि विश्वासार्ह बँक आहे. आज देशभरात याचे 22,000हून अधिक शाखा आहेत. SBI विविध प्रकारच्या बँकिंग सुविधा जसे की सेव्हिंग अकाउंट, लोन आणि इंटरनेट बँकिंग पुरवते. Number 2, Punjab National Bank. ही बँक भारतातील दुसऱ्या क्रमांकाची बँक आहे. PNB आपल्या ग्राहकांसाठी विविध आर्थिक सेवा पुरवते, जसे की बचत खाते, कर्ज आणि डिजिटल बँकिंग सुविधा. Number 3, Bank of Baroda. Bank of Baroda ही सरकारी क्षेत्रातील आणखी एक मोठी बँक आहे. ही बँक ग्राहकांसाठी वेगवेगळ्या बँकिंग सुविधा पुरवते, जसे की व्यवसाय कर्ज, गृहकर्ज आणि विमा सेवा. नंबर 4, कॅनरा बँक. 1906मध्ये स्थापना झालेली ही बँक एक नामांकित सार्वजनिक क्षेत्रातील बँक आहे. कॅनरा बँक विविध प्रकारच्या सेवा पुरवते, जसे की इंटरनेट बँकिंग, शिक्षण कर्ज आणि गुंतवणूक पर्याय. Number 5, Union Bank of India. 1919मध्ये स्थापना झालेली ही सरकारी बँक ग्राहकांसाठी बचत योजना, कर्ज सेवा आणि डिजिटल बँकिंग सुविधा पुरवते. नंबर 6, ॲक्सिस बँक. 1993मध्ये स्थापना झालेली ॲक्सिस बँक भारतातील प्रसिद्ध खाजगी बँकांपैकी एक आहे. ही बँक उत्तम ग्राहक सेवा, वेगवान डिजिटल बँकिंग आणि विविध कर्ज सुविधा उपलब्ध करून देते. Number 7, HDFC Bank. HDFC Bank ही भारतातील सर्वात मोठी खाजगी बँक आहे. ही बँक उत्तम सेवा, झटपट कर्ज आणि डिजिटल बँकिंगच्या सोयीसाठी प्रसिद्ध आहे. Number 8, ICICI Bank. ICICI Bank ही भारतातील दुसरी सर्वात मोठी खाजगी बँक आहे. या बँकेच्या देशभरात शाखा आहेत आणि डिजिटल बँकिंगच्या सुविधा उत्कृष्ट आहेत. नंबर 9, कोटक महिंद्रा बँक. ही खाजगी बँक 1985मध्ये सुरू झाली आणि अत्याधुनिक डिजिटल बँकिंग सेवा पुरवते. कोटक 811 हे या बँकेचे प्रसिद्ध डिजिटल सेव्हिंग अकाउंट आहे. नंबर 10, इंडसइंड बँक. ही खाजगी क्षेत्रातील आणखी एक मोठी बँक आहे, जी वेगवान सेवा आणि आधुनिक डिजिटल सुविधा पुरवते. तर ह्या होत्या भारतातील टॉप 10 प्रसिद्ध बँका, ज्या आपल्या आर्थिक गरजा पूर्ण करतात. तुम्हाला या यादीतील कोणती बँक सर्वात जास्त आवडते?
कृपया खाली कमेंट करा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.